नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे पॅनफुल डिलाईट या माझ्या चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत एक अत्यंत लोकप्रिय आणि सर्व वयोगटामध्ये आवडती अशी चायनीज डिश, ती म्हणजे HakkaNoodles. ही पाककृती झटपट तयार होते आणि चव मात्र अगदी रेस्टॉरंटसारखी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी वापरलेले नूडल्स हे मैद्याचे नसून ओट्स, डाळी आणि गहूपासून बनवलेले आहेत. तर चला मग बघूया कसे बनवायचे हेल्दी HakkaNoodles घरच्या घरी. मी विकेड गुड या कंपनीचे HakkaNoodles घेतले आहे. हे रिलायन्स स्मार्ट, डीमार्ट आणि ऑनलाईनही उपलब्ध आहेत. तुम्ही तिथून परचेस करू शकता. ह्या नूडल्समध्ये मैदा आणि ऑइल नाही आहेत. हे नूडल्स ओट्स, गहू आणि डाळी यापासून बनवलेले आहेत. ह्याच्या प्रत्येक 100 ग्राम नूडल्स मागे 15 ग्राम प्रोटीन आणि 9 ग्राम फायबर आहे. हे हाय प्रोटीन आणि फायबरने भरलेले आहे. ह्यांच्या इन्ग्रेडियंट्समध्येही लिहिलेले आहे. ह्यांनी गव्हाचे पीठ, मूग डाळ, ओट्स, ब्राऊन राईस, ज्वारीचे पीठ आणि मीठ वापरले आहे. ह्याचे न्यूट्रिशन फॅक्ट्स बघितले तर ह्यामधून 220 कॅलरीज आपल्याला मिळतात. हे नूडल्स 2 ते 3 लोक आरामशीर खाऊ शकतात. ह्या नूडल्सला 5 स्टार दिले आहेत आणि हे व्हेज नूडल्स आहेत. आता आपण साहित्य बघूया. 1 कप पातीचा कांदा, 2 उभे चिरलेले कांदे, 1 शिमला मिर्च उभी चिरलेली, पाव कप कोबी, 2 गाजर उभे चिरलेले, 1 मोठा चमचा मीठ, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 मोठे चमचे तेल, 1 मोठा चमचा काळी मिरी पावडर, 2 मोठे चमचे सोया सॉस, 1 मोठा चमचा अरोमॅट पावडर, 1 मोठा चमचा लसूण बारीक केलेली, गार्निशिंगसाठी कांद्याची पात, 1 मोठा चमचा ग्रीन चिली सॉस. सर्वप्रथम आपण नूडल्स उकडवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एका मोठ्या भांड्यात 1.5 लिटर पाणी घेऊया. त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 2 चमचे तेल टाकून पाण्याला चांगली उकळी आणूया. असे केल्यामुळे नूडल्स उकळल्यावरती मोकळे होतात. आता नूडल्स आपण या पाण्यामध्ये टाकूया आणि 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊया. नूडल्स मध्ये मध्ये चमच्याने असे ढवळून घेऊया. नूडल्स आता चांगले शिजले आहे आणि मोकळेही झाले आहे. आता आपण त्याला वेगळे करूया. त्यासाठी मी एक मोठे भांडे घेतले आहे, त्यावर एक चाळण ठेवली आहे. आता त्यावरती नूडल्स टाकूया. गरम असतानाच यावर थंड पाणी ओतूया, जेणेकरून त्याची शिजण्याची प्रोसेस बंद होईल आणि ते लवकर थंड होतील.
आता यावर 2 चमचे तेल टाकूया, जेणेकरून नूडल्स मोकळे होतील. आता आपण भाज्या फ्राय करूया. त्यासाठी एका मोठ्या कढईत आपण तेल टाकूया. हे तेल आपण सर्व कढईभर पसरून घेऊया. असे केल्यामुळे भाज्या कढईला चिटकणार नाही.
कढई कडकडीत गरम करूया, त्यानंतरच भाज्या परतवूया.
भाज्या कुरकुरीत असल्या पाहिजे, जास्त शिजल्या नाही पाहिजेत. गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच भाज्या 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेऊया. आता यामध्ये कांदा, शिमला मिरची, गाजर आणि कोबी टाकून परतवून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. बारीक केलेले 1 मोठा चमचा आले आणि लसूण टाकूया. आता चांगले परतवून घेऊया. आता यामध्ये कांद्याची पात टाकूया. आता यामध्ये उकडलेले नूडल्स टाकूया. आता यामध्ये 1 मोठा चमचा अरोमॅट पावडर, 1 मोठा चमचा काळी मिरी पावडर, 1 मोठा चमचा ग्रीन चिली सॉस, 2 मोठे चमचे सोया सॉस टाकून चांगले ढवळून घेऊया.
आता यामध्ये कांद्याच्या पातीचा सफेद भाग टाकूया. हे अलगद असे ढवळून घेऊया जेणेकरून नूडल्स तुटले नाही पाहिजे. आता आपले नूडल्स तयार आहेत, आपण सर्व करूया.
हे नूडल्स गरम गरम सर्व करा आणि आपल्या कुटुंबियांसोबत आनंदाने आस्वाद घ्या. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.